बोल मामा, आम्हाला गोष्ट सांगा ना माझे प्यारेसे
सांगा ना.
ऐ, झोपून द्या मला, दमलोय मी.
मामा. कमून बघ मामा, आता बघत दुसऱ्यांदी म्हणल्यावर माझं ऐकतात मामा.
हा हा नाही, अजिबात नाही. झोपा झोपा आता.
हम्म, बघ माझे मामा आहेत बघ.
नाही.
हम्म.
बघ, माझे पण मामा येत ना.
तुझे नाही तर.
तुझे पण नाही तर.
माझे नाही, माझे येत. चल येऊ आता कुस्तीच्या मुकाबल्याने भरून. ए माझे मामा इथं ध्यानात ठेव, मी मामासाठी लढन.
ए, माझे मामा येत. मी पण मामासाठी लढत. काय करायचे तुला रे मामा? तुम्ही माझ्यात ना? हा मामा, तुम्ही माझ्यात ना?
मामा तुम्ही
हा
तुम्ही भांडत आहे का मग?
पण तुमचे तुम्ही माझे ना?
तुम्ही माझे येत ना, तुम्ही माझे येत ना?
अरे मी मी सांगत तुम्हाला कोणाचं इकडे.
हा तुम्ही.
हा
मी तुझा नाहीये आणि तुझा नाहीये, मी माझ्या बायकोचा आहे.
मामा बस, मामाला मारा मारा मामाला.
मारो मारो मामा गो, मारो डिंका टिंका मारो.
झोपा झोपा आता झोपा, सकाळी जायचंय लवकर.
Bye bye, good night.
नाही जायचं,
Bye bye, good night.
नाही जायचं लवकर. एक दिवस थांबायचं, एक दिवस थांबायचं,
नाही, मला काम आहे, काम आहे मला.
डिंका चिकन
एक दिवस थांबायचं.
तुझे पप्पा घेते का मध्ये सुट्टी?
हा घेते मम्मा, घेते ना,
इच्छा बरं.
घेत नाही का सुट्टी?
घेते ना पप्पा.
कशाला?
तुम्ही घ्या.
मामा तुम्ही जा ना दोघं फिरायला.
नको
फिरायला न्या ना मग
कुठं नाही फिरायला?
Water park.
बर जाऊ मग, झोपा आता मग.
मामा, नाही, आम्हाला गोष्ट सांगा.
नाही नाही, गोष्ट नाही आज, पोस्ट आहे. हा गोष्ट सांगू ना?
हा हा हा
हा नीट आहे का बरं का? नीट बसा, मांडी घालू. हा गोष्ट सांग बरं का.
हा
एक गोष्ट अशी आहे
हा
हम्म हम्म
का दोन माणसं होते बरं का.
हा
एकाचं नाव होतं सांगू.
हम्म
हा
काय नाव होतं एकाचं?
सांगू
अंगू.
आणि एकाचं नाव होतं नको सांगू.
नको सांग.
नको सांगू.
आणि दोघं गेले जंगलात.
हा
जंगलात एक आंब्याचं झाड होतं.
हा
हम्म.
काय झाड होतं?
आंब्याचं.
आंब्याचं.
मग त्या आंब्याच्या झाडावर आहे ना सांगू चढला.
हा. हा
हा
कोण गेलं वर झाडावर?
सांगू.
सांगू.
खाली कोण राहिलं?
न न सांगू.
हम्म न सांगू, नको
नको सांगू.
नको सांगू.
सांगू.
मग नाही सांगत, झोपा.
हा, काय गोष्ट होती?
नाही नाही, झोपा आता, गोष्ट नाही आता.
हो, एक दिवस थांबायचं,
हा, जर गोष्ट नसली थांबायची तर एक दिवस थांबायची.
एक दिवस थांबायचं.
हा.
तुम तुम बाय बाय.
<laughs>